उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, आज अतिशय एका चांगल्या उपक्रमासाठी आपण सगळे इकडे जमलो. सन्माननीय किशोर पाटकर हे आमचे सहकारी आणि अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यांनी सायकल वाटपाचा जो काही उपक्रम राबवला आहे, आज त्यांचे कोण सहकारी इकडे नाही आहेत असं मला वाटतं, पण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की ग्रामीण भागामध्ये ही सोय उपलब्ध करून देत असताना त्यांनी राजकारण बघितलं नाही, त्यांनी ठिकाण बघितलं नाही, सरळ हाताने मदत करावी आणि ती कशी करावी या उद्देशाने त्यांनी हा उपक्रम जिल्हाभर राबवला. मी मनापासून अशा समाजसेवेचं कौतुक झालं पाहिजे. जिल्हाभर हे वाटप करणं काही सोपं नाही. आणि सामंत साहेब ते एक नगरसेवक आहेत, बरोबर ना, आता जिल्हा प्रमुख आहेत. आणि मी जी काय माहिती काढली अख्ख्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये पण त्यांनी हे केलं, नुसतं सिंधुदुर्गच नाही, अनेक जिल्ह्यांमध्ये त्यांनी केलं आहे. खरोखरच जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आज या संस्थेमध्ये पहिल्यांदाच येण्याचा योग आला आणि सन्माननीय अमरसेन सावंत यांच्या बाजूला बसण्याचा पण योग अनेक दिवसांनी आला. खरं तर बाजूला बसण्याचा योग पहिल्यांदा आला. त्यांच्या वडिलांचा म्हणजे स्वर्गवासी सावंत साहेबांचा राणे कुटुंबात जर कोण लाडका असेल तर तो मी होतो, हे अनेकांना माहीत नव्हतं, ते आज मी तुम्हाला सांगितलं. पण त्यांच्याबरोबर अनेक वेळेला भेटण्याचा योग आला. पण आज सन्माननीय अमरसेन सावंत आपल्याबरोबर अनेक वर्षांनी आज भेट झाली आणि ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून झाली. आपण आमच्या सगळ्यांचं स्वागत केलं, माझं आपण सगळ्यांनी स्वागत केलं. आता एक संधी मला तुमचं स्वागत करायची कधीतरी द्या. ते कुठे स्वागत करायचं मी काय बोललो नाही, पण संधी द्या, एवढं आज या निमित्ताने आपल्याला मी सांगतो. वहिनींचं भाषण झालं, सगळ्या म्हणजे त्यांनी केलेला पाठपुरावाचा उल्लेख त्यांनी केला आणि पाठपुरावा करत असताना सन्माननीय म्हणजे सौ वहिनी यांचं मनापासून कौतुक केलं पाहिजे की कोण देतंय ह्याच्यावर जास्त लक्ष न देता माझ्या संस्थेला, माझ्या ग्रामीण भागातल्या मुलामुलींना ही सोय मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी अक्रॉस पार्टीला म्हणजे कसलाही विषय मध्ये न ठेवता त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला. आपली सोय व्हावी यासाठी या संस्थेने जी काय पावलं उचलली. आणि वहिनी साहेब, हे काय घाईघाईत कार्यक्रम नव्हता. आपण जेव्हा किशोर पाटकरांना बोललो, हा सगळा विषय आपण कसा करावा हा त्यांच्याशी माझा संपर्क चालू होता, पण आपण फार कौतुकाने आमचं इकडचं सगळ्यांचं स्वागत केलं, त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. आणि या संस्थेसाठी सावंतसाहेब, जर काय आता आमदार मी असल्यामुळे या संस्थेसाठी जर काय खारीचा वाटा जर आमच्यासारख्या लोकांवर तुम्ही टाकला तर शंभर टक्के मनाला आनंद होईल की आपण या संस्थेसाठी काहीतरी करू शकलो. तर आपण आपण जसे पूर्वीच्या आमदारांना सहजपणे काही कदाचित मागत असाल, तसंच सहजतेने तुम्ही निलेश राणेकडे सुद्धाही तुम्ही मागणी करू शकता. आपण आपण एकच आहोत, मी वेगळं काय. विकासाच्या दृष्टिकोनातून आपण जेव्हा पावलं टाकत असतो तेव्हा कोणाला काय मिळतं त्याच्यापेक्षा माझ्या जिल्ह्याला, माझ्या मतदारसंघाला सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. आणि त्या समान न्याय देण्यासाठी जेवढं काय करता येईल, तुम्ही जी काय मागणी कराल, कराल न कराल हा तुमचा भाग आहे, पण जर कराल तर शंभर टक्के एक खारीचा वाटा म्हणून निलेश राणे आमदार म्हणून या संस्थेला नक्की देण्याचा प्रयत्न करेल. आपण फार आपुलकीने मला बोलवलं, स्वागत केलात आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचा, माझा स्वागत आपण केला. असेच आपण भेटत राहू. सायकल वाटपाचा कार्यक्रम असो नसो, तुम्ही आणि आपण भेटत राहिला पाहिजे, एवढंच फक्त या व्यासपीठाच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.